हो त्या दौऱ्यावर आम्ही निघालो आहे शेतकऱ्यांच्या पोरावरती राष्ट्रवादीच्या गुंडांनी हल्ला केला होता त्या हल्ल्यातून आम्ही चार दिवसापासून मराठवाड्याच्या दौऱ्यावर लातूर जिल्हा झाला आता दुसरा जिल्हा नांदेड जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या पोरांचं एक मजबूत संघटन येणाऱ्या काळामध्ये सरकारच्या समोर आव्हान बनून तयार आम्हाला करायचं आहे कारण शेतकऱ्यांची कर्जमाफी करू म्हणून निवडणुकीच्या अगोदर या राज्यकर्त्यांनी आम्हाला मोठमोठी आश्वासनं दिली होती की सत्ता आल्याबरोबर आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू शे आमच्यासमोर शेतीमालाचा विषय आहे आमच्यासमोर पीक विम्याचा विषय आहे हे अनेक विषय घेऊन आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावरती जातो आहे राज्य सरकारला तीन महिने झाले म्हणजे चौथा चार महिने सुरू झाले तरीही श सरकारचं शेतकऱ्यांच्या बाबतीत कर्जमाफीच्या बाबतीत शेतीमालाच्या बाबतीत बोलायला तयार नाही त्यामुळं आम्ही आता शेतकऱ्यांच्या पोरांची फौज तयार करून शेतकऱ्यांचं एक प्रचंड मोठं संकट सरकारच्या समोर उभा करतोय शेतकऱ्यांची कर्जमाफी जर नाही झाली एक महिन्याच्या आत कर्जमाफी नाही झाली तर राज्यामध्ये लाखो शेतकरी रस्त्यावर उतरतील आणि सरकारला त्याच्या परिणामाला सामोरं जावं लागणार आहे नाही पीक विमा एवढा महा घोटाळा म्हणावा त्याला आपण पीक विम्याच्या बाबतीत शेतकऱ्यांच्या हक्काचा पैसा जर तुम्ही घोटाळ्यात घोटाळा करून जर आ, वाटून घेत असाल त्यात आता कोण कोण चोर आहेत आम्हाला माहीत नाही परंतु अतिशय दुर्दैवी या राज्यामध्ये राज्य जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी त्याच्यातला त्याच्या हक्काचा पैसा म्हणजे पीक विमा तो जर तुम्ही चुकीच्या पद्धतीनं लोबाडून तुमचे जर पोटं भरण्यासाठी वापरत असाल तर अतिशय चुकीचा आहे तुमचा अंकुश या कंपन्यावरती असला पाहिजे तुम्ही कंपन्यावर सगळं लुटून शांत बसता म्हणजे कंपन्या कंपन्यांचा निर्णय आहे किंवा कंपन्या ती बघतील सरकार तु, तुम्ही झोपलायत का राज्य चालवतायत का कुठला एखादी पानपट्टी चलवत आहे एवढं मोठं महा घोटाळा होतो याच्यामध्ये तुमचा अंकुश असला पाहिजे राज्यात मग तुम्ही हे कंपन्या मोकळ्या सोडल्यात का पैसे गोळा करायला शेतकऱ्याकडून हा आमचा शेतकऱ्यांच्या पोरांचा सवाल आहे <coughs> नाही नाही एक लक्षात घ्या आम्ही कर्जमाफीची ज्यावेळेस मागणी करतो आम्ही सोयाबीनला साडेआठ हजार रुपये भाव तुम्ही तुम्हाला द्या म्हणून मागणी करतो त्यावेळेस तुम्ही म्हणताय की शेतकऱ्यांकडे पैसे नाही पिकिमा द्या म्हणले की पैसे नाहीत आमचं म्हणणं काय आज आम्ही मरा आमचा बाप मरायला लागलाय आमची अतिशय वाईट अवस्था आहे आमच्या बापाचे लाकड मसनात जाऊन पोचलेले आहेत तुम्ही त्याच्यावर काम करा ती शहाऐंशी हजार कोटीचा प्रकल्प आहे तुम्हाला कुठल्या शेतकऱ्यांनी सांगितलं का आमच्यासाठी तो ड्रीम प्रोजेक्ट आणा म्हणून तुमचा शहाऐंशी हजार कोटी रुपये तुम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी वापरा आणि भावांतर कायदा लागू करा केंद्र सरकारचा जो असल असल भाव असेल तो असेल मान्य आहे आम्हाला आम्ही भाव सोयाबीनसाठी परंतु राज्या राज्य सरकारनं भार उचलावा भावांतर कायद्याच्या अंतर्गत उर्वरित वरची जी रक्कम आहे साडेआठ हजार हजारापर्यंतची ती तुम्ही त्या ठिकाणी राज्य सरकारनं भार उचलून शेतकऱ्यांना साडेआठ हजार रुपये बहिणीचं काम संपलं आता लाडकी बहीण योजना फक्त आणि फक्त निवडणूक जिंकण्यासाठी आणली होती लाडक्या बहिणीला तुम्ही पुण्या एका कुठल्या महाराष्ट्रातल्या एका आमच्या मायमाऊलीनं म्हणली होती आमच्यासाठी दीड हजार रुपये तुम्ही द्या एवढ्या स्वाभिमानी तर आमच्या माया मायाबहिणी काय तुम्हाला कधीच मागणी केल्या नव्हत्या अहो तुम्हाला त्या अंगणवाडीच्या चार बायाच मागण्या मान्य होत नाही त्या आशा सेविकांच्या मागण्या मान्य होत नाहीत तुमच्यासमोर आम्ही बघतो त्या मुंबईमध्ये आझाद मैदानला हजारो राज्यातून महिला येतात त्या ठिकाणी अंगणवाडीचा मानधन द्या म्हणून ते देणं होत नाही तुम्ही राज्यभरातल्या महिलांसाठी तुम्ही जी योजना आणली लाडकी बहीण ही फक्त आणि फक्त निवडणुकीला लिगल पैसे वाटले या लोकांनी दोन दोन तीन तीन महिन्याचे पैसे तुम्ही अगोदर टाकले आणि विधानसभा जिंकली विधानसभा जिंकली की आता सुरू झाला कार्यक्रम सगळ्या लाडक्या बहिणी आता मी सांगतो आज उद्याची जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिका संपू द्या एकाही लाडक्या बहिणीला पैसे महाराष्ट्रात मिळणार नाही आज दारूवर टॅक्स वाढवलाय बरोबर दारूवर टॅक्स का वाढवलाय इकडं लाडक्या बहिणीला द्यायचे त्या लाडक्या बहिणीच्या ला दाजीकडून भाऊजीकडून हजार हजार रुपये दहा रुपये तर असला तर त्यातले दोनशे रुपये तर आले पाहिजे ना ही फंडा राज्य सरकार वापरते हे तुम्हाला आम्हाला शेतकऱ्यांच्या पोरांना कळालं पाहिजे आमचं म्हणणं एवढंच आहे तुम्ही चुकीचे धोरण हाकू नका कुठल्याही ड्रीम प्रोजेक्टची गरज नाही महाराष्ट्रातल्या कुणी एका सिंगल माणसाने तुम्हाला मागणी केलेली नाही की तुमचे ड्रीम प्रोजेक्ट कुठल्या राजकीय अस्तित्वासाठी आस्ति असतील आम्हाला माहीत नाही परंतु त्या प्रोजेक्टचा शेतकऱ्यांसाठी कसलाही फायदा नाही आम्ही तेच म्हणतोय तुम्ही शहाऐंशी हजार कोटी इकडे कर्जमाफीसाठी वापरा त्यातले पैशाचं तुम्ही सोयाबीनच्या भावांतर कायद्यासाठी वापरा पीक विम्यासाठी वापरा कंपन्यावर काय तुम्हाला निर्बंध घालायचे ते घाला नाहीतर असं सांगा कंपन्याचा आमचा संबंध नाही आम्ही कंपन्याला ना बघून घेऊन राज्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी एक महिन्याच्या अगोदर जर नाही झाली एक महिन्याचं अल्टिमेटम मी शेतकऱ्यांचं पोरग म्हणून शेतकऱ्यांच्या वतीनं बोलतोय जर एक महिन्यात शेतकऱ्यांची कर्जमाफीची घोषणा नाही झाली सोयाबीनच्या भावासंदर्भात जर भूमिका स्पष्ट नाही झाली तर, ना तर महाराष्ट्रात एकाही पुढाऱ्याला गावा गावागावात सुद्धा आमची लोक शेतकऱ्यांची पुरा होतील तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार का काप करू द्यायचं आहे आमच्या शेतीमालावर बोला आमच्या कर्जमाफीवर बोला